तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेत आहे. आज आपण चाललोय मित्रांनो दादर गोल मंदिर या ठिकाणी, जे अगदीच म्हणजे कबूतरखाना आणि गोल मंदिर एकच ठिकाणी आहे मित्रांनो. तर आपण चाललोय मित्रांनो त्या ठिकाणी चाललोय गोल मंदिरच्या इकडे. तिकडे आहे मित्रांनो ए टू झेड एक शॉप आहे. तिकडे ना मित्रांनो लहान मुलांचे बरेचसे असे ना नवीन नवीन प्रकारचे खेळणे भेटतात. नवीन नवीन खूप छान छान व्हरायटीमध्ये त्यांच्याकडे खेळणे अवेलेबल आहेत. म्हणून आपण आज त्या दुकानाला व्हिजिट द्यायला जातो मित्रांनो. लास्ट टाइम मी तिथून घेतलेली खेळणे मी मुलासाठी, खूप छान वाटलं. आपण असा विचार केला की तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवा. आणि बरेच दिवस झाले मित्रांनो काही कंटेंट नव्हता. कन्याकुमारीची आणि तिरुपती तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला काय म्हणजे बाहेर काढाय पडायचा काही चान्सच भेटत नव्हता मला, कारण का खूप आता कामाचा पण लोड वाढला आहे मित्रांनो त्याकरता. मग आपण आज चाललो मित्रांनो त्या ठिकाणी आणि बघू तिकडे जाऊन पोहोचू काय व्हरायटीमध्ये आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि किती किमतीमध्ये आणि आपल्याला होलसेल या रिटेल भावामध्ये भेटेल ती खेळणी, ते आपण बघू तिकडेच जाऊन. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही खेळणी कशी वाटली ती. आणि हा मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज एकदा चॅनल सबस्क्राईब करा, कारण आता बरेचसे व्हिडिओ खूप छान छान येणार आहे. एक दोन महिन्याने आपल्या गणपती बाप्पांचे सुद्धा व्हिडिओ येणार आहेत आपल्याकडे. पेण हमरापूरपासून ते सगळे लालबाग बागमधले जेवढे पण शॉप्स आहेत त्याचेसुद्धा तुम्हाला व्हिडिओ भेटून जाणार आपल्या चॅनलवरती. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं आहे ना, खरं त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो एक एक शंभर एक सबस्क्रायबर पाहिजे, तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला, आपल्या तीन हजारची फॅमिली पूर्ण होऊन जाईल मित्रांनो. तर प्लीज प्लीज लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केला तुमच्या त्यांच्याकडे परत मनापासून धन्यवाद. आता मी निघतो पहिला मित्रांनो दादरला. चला तर कबूतर खानाच्या इथे पुढे आपण इकडे गोल मंदिर आहे, त्या राईट हातालाच आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो आपण आता शॉपमध्ये पोहोचलो आहे. माझ्या बाजू तुम्ही बघू शकता, हो खूप सारे खेळणी आहेतच आहेत. हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मित्रांनो मी शॉपची लोकेशन दाखवतो. आपल्या गोल मंदिराच्या ऑपोजिट म्हणजे समोरच एकदम आहे ना, गोल मंदिराच्या समोरच शॉप आहे. त्या बाजूला आपली मस्जिद आहे, त्याच्या बाजूला लागूनच एकदम शॉप आहे. ए टू झेड नावाचं शॉप आहे. तुम्हाला शॉपची प्रॉपर लोकेशन दाखवतो आणि आतमध्ये काय काय वस्तू आहे, म्हणजे किती व्हरायटीमध्ये चांगले चांगले किती खेळवणे खेळणी आहेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला तर आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे ना आपला दादरचा गोल मंदिर आहे आणि गोल मंदिराच्या समोरच हा शॉप आहे ए टू झेड. जाऊ आतमध्ये आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हा शॉप आहे, वरती पुन्हा एकदा नाव बघून घ्या तुम्ही. हा ए टू झेड शॉपचं नाव लिहिलं आहे. आतमध्ये जाऊ आपण.
हाँ केले वन फिफ्टी का एक सौ पन्नास.
आता जस्ट मित्रांनो तुम्हाला मी शॉपची लोकेशन दाखवली. हा आपलं गोल मंदिराच्या अगदीच समोरच हे शॉप आहे. आता इथे बाहेर जे आपल्याला जे डिस्प्ले जे जे खेळणी लावलेले आहेत ना मित्रांनो, तुम्हाला ते दाखवतो. शॉपमध्ये काय काय खेळणी आहेत ते दाखवतो. नंतरला आपण यांच्या शॉपमध्ये यांच्याकडून माहिती घेऊया, आपल्याला खेळणी कितीला किती प्राईसमध्ये सुरुवात होते, काय होते ते. चला तर. तर मित्रांनो हे बघा सुरुवातीला ना इथे असे विमान आहेत, छोट्या छोट्या गाड्या आहेत. आपण हे किती काय
ये आपको थर्टी रुपीज़ का आएगा.
हे बघा, हे तीस रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर सुंदर आहे ते बघा. आणि हे पण मासे आहे, हे चावीने चालते. हे बघा, याला इकडे पाठी चावी दिली आहे आणि हे हलते पाठवून. हे पण भारी आहे. आणि एक गाडी आहे, ही पण गाडी खूप सुंदर आहे बघा. ह्याचं काय आहे प्राईस?
वन फिफ्टी का है.
आणि एक दीडशे रुपयाची आहे बघा, मस्त वाटते. आणि एक थोडा ॲक्टिवासारखी आहे. हे बघा, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि अगदीच लहान लहान मुलांच्या पण खेळ खुळखुळे वगैरे बघतो ते पण आयटम इकडे आहेत. क्ले माती वगैरे आहे, क्ले माती वगैरे आहे. आणि क्ले मातीचे पण हे बघा जे डिझाईन काढतो आपण ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. सुंदर आहे. आपण लहान लहान मुलांनाही लागतातच घरात. आणि छोट लहान लहान मुलांना ते हेलिकॉप्टर वगैरे आहे, रिक्षा वगैरे आहे बघा. आणि बघा एक जर सध्या ही जेली आहे ना, खूप चांगली, सगळे जेली वापरतात आता, ही खेळायला घेतात ही लहान लहान मुलं. आणि बरेचसे आयटम आहे का, बॉल पण एक सुंदर आहे. आणि एका साईडला आहे बघा पूर्ण एक सेट लावला आहे, पूर्ण सेटअप आहे. आणि याला साईडला सुद्धा मित्रांनो खूप सुंदर प्रकारचे ना लहान लहान मुलांचे एकदम म्हणजे छोटा पेंग्विन टाईप आहे. हा हे सुद्धा बघा पाठीमागे चावीवरतीच आहे पण, हा खूप भारी आहे. आणि हे काहीतरी नवीन बास्केटबॉलसारखं आहे बघा, हे काहीतरी ना बास्केटबॉलचं आयटम आहे सारखं आहे बघा, काहीतरी बॅटरीवरती आहे बहुतेक हे. इकडे सुद्धा मस्त गाड्या आहेत बघा, छोटे ट्रक्स आहेत, बस आहेत बघा. आणि इकडे देखील असे ना सुंदर सुंदर खेळणे लावलेले आहेत बघा. यांच्याकडे ना मोठे मोठे ट्रक्स ट्रॅक्टर सुद्धा आहेत, ट्रॅक्टर वगैरे आहेत, मोठे मोठे जे ट्रॅक्टर असतात ते वगैरे आहेत. आणि पूर्ण बघा जे सी बीचं वगैरे सेटअप आहे तिकडे. आणि जे आपण मिक्सर वगैरे बोलतोय, भांडी बघा लहान लहान मुलं, माझ्या मुलाला हेच जास्त करून आवडतात गाड्या. आणि हे पण एक मस्त सेट आहे, हा एक मस्त आहे बघा, हॅल हेलिकॉप्टर आहे. हा हे सगळं फायर ब्रिगेडसारखा सामानाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या. आणि एक नवीन काहीतरी रिंगचा आयटम आहे, एक नवीन काहीतरी रिंगचा आयटम आहे. आणि लहान लहान मुलांना बघा ट्रेनिंगसाठी आहे ना पाण्या हातोडी वगैरे भारी आहे. मित्रांनो बघा इकडे ह्या ज्या गाड्या चालू आहेत ना यांची ना मित्रांनो, ह्या खूप सुंदर गाड्या आहेत त्या. आणि हे दोनशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहेत. ते तुम्हाला ना मित्रांनो हे बघा एक गाडी पाच हजारापर्यंत तुम्हाला भेटून जाईल इकडे.
वरती थोडे महाग वस्तू आहे, म्हणजे दोन अडीच हजार एक हजारपर्यंत. आणि इकडे आणि जास्त बघायचं सहाशे वीसशेवाली लहान मुलांना असं अट्रॅक्ट करणाऱ्या गाड्यासुद्धा खूप सुंदर आहेत. बघा, हे पण रिमोटवरतीच आहे आणि खूप भारी भारी आहेत. आणि हे पण एक सेट आहे, जे सी बी वगैरे सगळा सात सेट आहे. हा पण एक भारी वाटते. त्याच्यामध्ये आपल्याला ना अवेलेबल वेगवेगळ्या कनेक्शनमध्ये पण भेटून जाईल. आणि एक लहान एक बोर्ड आहे बघा, मस्त वाटते. आणि तुम्हाला हे दोनशे पन्नास रुपयापासून अडीचशे तीनशे चारशे रुपयापासून ते अडीच हजार तीन हजार दोन हजारापर्यंत ना गोष्टी अवेलेबल. आणि एकशे एक असे ना हा रेसिंग कार्स वगैरे आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर वाटते. हे बघा, खूप भारी गाड्या आहेत. हा एक फुल भारी आहे, जे सी बी आहे, रिमोट कंट्रोलचा जे सी बी आहे. हे बघा वरती पण हे बघा, हे आ दीड एक दोन वर्षाच्या मुलाचे खेळणे सुद्धा तिकडे. आ हे एक मस्त एक आहे. हे चारशे पाचशे रुपयाला तुम्हाला भेटून जाईल. चाळा चारशे रुपये प्राइसिंग स्टार्टिंग प्राईस आहे. असा आपण लहानपणी आकाश प छत्रीमध्ये टोरा टोरा पाळणा बघायचो, तो सुद्धा आहे बघा, लहान आहे, आ, मस्त आहे. इकडे ड्रम सेट आहे एकीकडे. हे बघा, हे पूर्ण ड्रम सेट आहे लहान लहान मुलांना वाजवायला. आणि एकदा बघा रॉबर्ट वगैरे आहे, खूप सुंदर आहे, डायनासोर आहे. मस्त लायटिंगमध्ये सेल इलेक्ट्रिक आहे ते सगळे आयटम. इकडे सुद्धा आणखीनच म्हणजे एक दीड एक वर्षाचे लहान मुलांचा सेटसुद्धा आहे. आणि थोडा पझल्स आहेत, हे बघा पझल्स आहेत. असं शिकण्यासारखे सुद्धा बरेचसे गेम्स आहेत लहान मुलांचे. आणि ही बोलणारी कॅटसुद्धा आहे, मांजर आहे. हे जी आपण मांजर बोलते, आपण जे बोलू ते ही बोलते मांजर, ते पण खूप सुंदर आहे. आणि बरेचसे खेळणी आहेत ना मित्रांनो, खूप सुंदर आहे लहान लहान मुलांचे अगदीच. हे बघा, हा एक डायनासोर आहे, खूप भारी आहे. ह्याचं काय आहे सन, हे बघा, हे सातशे पन्नासला तुम्हाला भेटून जाईल. हा डायनासोर खूप भारी आहे. आणि एक इलेक्ट्रिक म्हणजे असे लाईटवाली सायकल आहे लहान मुलांची, अशी चालवताना बाजूला पण भारी आहे. आणि हां, हा एक काहीतरी ना स्पायडरमॅनचा एक भारी आयटम आहे, हा बघा मस्त आहे. हा एक माकड आहे केळ्यावाला, मस्त वाटतंय बघा. बदक वगैरे आहेत. म्हणजे असे बरेचसे ना मित्रांनो, हे बघा जे डॉल वगैरे आहे, जर तुमची जर मुलगी असेल तर मित्रांनो डॉल वगैरे तुम्ही देऊ शकता. आणि हा चालणारा बघा सिंह आहे, बघा दाखवतो इकडून एकदा मी, बघा हा चालणारा एक सिंह आहे, बहुतेक चावीवरती आहे. हा एक मस्त होऊन जाईल. खूप सारे आयटम आहेत.
और भैया का
मित्रांनो, हे बघा, एक तीन चाकी सायकल आपण एक पायाने चालवतो, ते पण तुम्हाला चार एक पाच कलेक्शनमध्ये. आता ही एक मी प्रसन्नासाठी घेतलेली आहे. इकडे चौदाशे रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे या सायकलांची आणि खूप सुंदर वाटते. बघा, मस्त वाटते सायकल आहे. याला ब्रेक ब्रेक अवेलेबल आहेत. अगदीच लहान मुलांना ना मित्रांनो, दोन एक वर्षाच्या मुलाला ही भारी होऊन जाईल सायकल. तुम्हाला इकडे कलरिंग कलरमध्ये पण भेटून जाईल. बघा, लाल, हिरवा आहे, लाल आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे. खूप भारी आहे. आणि एक जसं बघा, चार चाकी सायकल गाड्यासुद्धा आहेत त्यांच्याकडे आणि काही बॅटरीवरच्या सुद्धा गाड्या तुम्हाला ते थोड्या मिनिटात दाखवतो मी. मित्रांनो, हे बघा, ही इलेक्ट्रिक गाडी आहे. बॅ चार्ज करू शकता तुम्ही, इलेक्ट्रिक आहे ही, बॅटरीवर चालते. आणि मित्रांनो, चार हजार पाचशेलाही आहे. हा, तुम्ही जर बोलून घेतलं तर मित्रांनो ना तुम्हाला थोडंफार कमी सुद्धा होऊन जाईल. आणि बहुतेक गाड्या तशा आहेत. बघा, एक मस्त लहान मुलाची सायकल आहे. ही एक सायकल आहे, चाल पॅन्डलने चालवण्याची सायकल आहे, ती अशी ढकलून चालवणार आहे. आणि ही इलेक्ट्रिकवर आहे. हे बघा, मस्त वाटते. ही चार हजार पाचशेला तुम्हाला भेटून जाईल. खूप छान आहे बघा. आणि इकडे सुद्धा ना हा काही आणखीन आयटम्स आहेत. बंदूक वगैरे लहान मुलांना खेळवण्यासारखे. बघा, एकशे एक आयटम आहे तिकडे. आणि हा एक कारचा गेम आहे ना, खूप भारी आहे. तुम्हाला ते एक एक करून मी थोडं थोडं दाखवेल मी सगळं काढून बाहेर नंतर. खूप सुंदर सुंदर खेळणे आहेत. हे बघा, एक पझल्स टाईप आहे ना, कार रेसिंगसारखी वगैरे, डायनोसॉरचं वगैरे वगैरे. हे बघा, मस्त आहे. तुमच्याकडे बहुतेक सारे असे आयटम आहेत ना, खूप सुंदर सुंदर आहेत. आणि खाली बघा, रॉबर्ट बिबर्ट आहेत. ही मेन पॉवर जेवढं आपण बोलतो हॉलिवूडमध्ये दाखवतात ते सगळं यांच्याकडे अवेलेबल आहे. बघा, त्यांची का आपल्याला एवढी काही जास्त माहिती नाही, फक्त आपल्याला एकच ओळखीचं सुपरमॅन, स्पायडरमॅन आणि हंक. हा हंकचा दुसरा भाऊ आहे, ब्लॅक स्पायडर पण आहे इकडे. पाठी बॅटमॅन हा ब्लॅक स्पायडर होता एक पिक्चरमध्ये आपण बघितलेलं म्हणून आपल्याला लक्षात येते. आणि असे पझल्सचे गेम वगैरे सगळे यांच्याकडे अवेलेबल आहेत. एकदम कॅरमपासून सगळं काही यांच्याकडे अवेलेबल आहे. छोट्या छोट्या डॉल्स पण तुम्हाला इथे भेटून जातील. आणि ते लेडीजचे सुद्धा ना काही खेळणी आहेत, लहान लहान मुलींचे सुद्धा खेळणी आहेत. आणि लेडीज लोकांचे तर खूप छान छान गेम आहे. काही भांडींचा सेट आहे आणि ते सुद्धा मस्त बघा, इस्त्री वगैरे आहे, लहान मुली तुमच्या खेळू शकतात. हा, घरातल्या सगळ्या काही गोष्टी एकाच ठिकाणी आहेत. आणि हे बघा, लहान लहान मुलींचे डॉल वगैरे आहे. हे बघा, हा इकडे मित्रांनो आहेत पझल्सचे गेम सगळे. हे बघा, हा एक मस्त आहे.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर ना आता सध्या तरी नाजिस खान भाऊ आहे, आपल्याला त्याच्याकडून अ, दुकानाच्या शॉपच्या बद्दल ते माहिती देतील. अ, नाजिस खान भाई, आपको तो पहला धन्यवाद अ, कि आपने हमें अ, हमारे चैनल को यूट्यूब वीडियो बनाने का मौका दिया आपने. तो आपके शॉप के बारे में कुछ जानकारी बताइए ना और खिलौने के बारे में.
हम लोग के पास डॉल आएगा सर, और किचन सेट आएगा, बेबी सेट रहेगा और ये गाड़ियाँ रहेंगी। और वन ईयर से के बच्चे से लेके पंद्रह साल के बच्चे तक का अपने पास सब आइटम मिलेगा। और इसमें टॉयज रहेगा, छोटा गाड़ी रहेगा, मेटल का गाड़ी रहेगा, हॉट व्हील का रहेगा, सब इसमें आएगा अपने पास.
आ, कुछ अ, भाई, अपने को दिखा सकते हो क्या कुछ?
यस, ये आएगा.
ये तो मतलब ये लेडीज़ का आइटम हो गया, छोटे बड़े लड़के लोग का.
हाँ यस, ये ये लेडीज़ का आइटम है, ये छोटा छोटा रहेगा, फिर इससे बड़ा भी रहेगा अपने पास, ये आएगा.
इनका प्राइस क्या चालू होता है?
ये एटी रुपीज़ से लेके अपने दो हज़ार रुपये तक का आएगा.
मतलब अस्सी रुपये से लेकर दो हज़ार तक का आपका अरे और इसमें अभी लेडीज लोग में जो अभी बच्चे लोग के इसमें अभी नए ट्रेंडिंग में क्या चालू है फिलहाल तो अभी?
यस यस
अरे किचन सेट में कैसा है?
किचन सेट में अपने पास ये सेट आएगा.
पूरा बैग आता है उसमें?
यस, ये पूरे किचन सेट का किट रहेगा अपने पास. इससे भारी ये अपने को ये थ्री फिफ्टी से स्टार्टिंग रहेगा और इससे कम रेंज वाला वो विदाउट किट रहेगा, वो वन फिफ्टी से स्टार्टिंग रहेगा.
अच्छा. अच्छा. अच्छा.
और इसमें भारी रेंज वाला रहेगा, ये ऐसे में आएगा, ये पूरा आएगा, ये सब किचन सेट का सिस्टम रहेगा.
हाँ, जो पीछे का बता रहे हो,
यस, ये भी ये आएगा एक.
मतलब इसमें अपने को डॉल भी अवेलेबल है?
यस यस, इसमें डॉल भी है अवेलेबल और हाउस भी रहेगा और किचन का पूरा सिस्टम.
अच्छा.
यस,
और इसका क्या रहेगा स्टार्टिंग में?
ये आएगा वन थाउजेंड का आएगा
एक हज़ार रुपये पासून है मित्रांनो स्टार्टिंग. बॉयज़ में कुछ लेटेस्ट बंदूक ये सब दिख रहे हैं अभी इधर, हाँ, दिखा सकता है?
बॉयज़ के लिए.
हाँ.
ये बॉयज़ के लिए सर ये गाड़ी आएगी, चार्जेबल रहेगा, रिमोट कंट्रोलिंग गाड़ी रहेगा अपने पास.
अच्छा.
ये टू टू फिफ्टी से स्टार्टिंग रहेगा और फाइव थाउजेंड तक एंडिंग रहेगा.
अच्छा,
यस
पाच हजार तक.
यस यस, ये yes yes
मतलब दो सौ दो सौ ढाई सौ के चालू स्टार्टिंग प्राइस है, पाच हजार एंडिंग आहे. जसं मगाशी तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, अं, त्या ह्याच्यात आहे, मतलब तीन से चार साल के बच्चे लोग के बीच में, ठीक दस साल का बच्चा खेल सकता है.
yes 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 ये तीन साल से बच्चे से लेके दस साल का बच्चा तक ये सब चला सकते.
और फिलहाल ज़्यादा क्या क्या जाता है आपके पास से गाड़ी, कौन सा गाड़ी?
सबसे ज़्यादा गाड़ी अपना सब यही ये ये आएगा, ये आएगा और ये ये सबसे ज़्यादा भारी बिकने वाला है.
अच्छा, ओके.
यस, ये भी बिका है, ये आएगा, ये रोबोट कार रहेगा.
हाँ,
ये यस, इसको रोबोट कार भी रहेगा और रोबोट भी रहेगा.
रोबोट का पूरा रोबोट भी है, मतलब दोनों भी अवेलेबल एक ही साथ हो सकता है.
यस, इसमें दोनों अवेलेबल है.
हा मित्रांनो, अं, ह्याची कार पण होऊ शकते आणि रोबोट पण होऊ शकतो.
ये कार भी रहेगा और रोबोट भी बन जाएगा।
अच्छा
ये ऐसा रहेगा सर, ऐसा सिंपल।
अच्छा मित्रांनो, स्टार्टिंग प्राइस अशी आहे आणि रोबोट सुद्धा होऊ शकतो, दोन्ही पण होऊ शकतो.
और भी आएगा अपने पास। और सर इसमें ये मेटल वाला आएगा अपने पास, ये थ्री थ्री फिफ्टी से स्टार्टिंग रहेगा।
हे मेटल कार आहे, मेटल प्राइस. अच्छा, ओके.
ये मेटल कार रहेगा, ये सिंपल में रखने के लिए। ये अपने को दो हज़ार टू थाउजेंड तक रहेगा।
अच्छा अच्छा मित्रांनो, मेटलचे कार आहेत हे, तुम्हाला ना दोनशे साडेतीनशे रुपये स्टार्टिंगमध्ये दोन हजारपर्यंत नाही. आणि याच्यामध्ये ना
आपको टू फिफ्टी रुपीज़ से स्टार्टिंग है, टू फिफ्टी से लेके फाइव थाउजेंड तक सब अलग अलग डिफरेंट वैरायटीज़ मिल जाएंगी इसमें।
अच्छा अच्छा
स्मोक फंक्शन वाला है, चार्जेबल वाला है, ऐसे लाइट फायर टैंकर्स आएंगे जिसमें से पानी निकलता है, ये सब रहेंगे।
हाँ
इसमें जे सी बीज है, कंस्ट्रक्शन कार के सारे मॉडल्स मिल जाएंगे। ऐसे हैवी क्वालिटी में ट्रैक्टर्स वगैरह है, ये सब भी आपको अवेलेबल हो जाएगा। और रिमोट कंट्रोल में आपको ड्रोन, हेलीकॉप्टर, प्लेन सारी चीज़ें अवेलेबल हो जाएगी।
ड्रोन टाइप है, कितने का आता है उसको?
ये ड्रोन उड़ने वाला है, इसमें आपको फिफ्टीन हंड्रेड से लेके फाइव थाउजेंड तक इसमें भी अलग अलग रेंज है।
अच्छा
और उसमें ड्रोन के साथ ऐसा फोम फाइटर एरोप्लेन भी है जो हवा में उड़ने वाला है। ये इजी फ्लाइट वाला है और लॉन्ग डिस्टेंस ट्रैवलिंग है। ये सब चार्जेबल मॉडल्स होते हैं।
जरा आवडली बोल थोडंसं.
इसमें रिमोट कंट्रोल रोबोट्स है मिराना ब्रांड के, मिराना ब्रांड के हर कार आपको मिल जाएगी उसमें।
अच्छा हाँ
ये फिर रेसिंग कार्स है, ट्रांसफॉर्मर्स है, मॉन्स्टर ट्रक्स है, और ये सारी रेंज फोर्टी फीट फिफ्टी फीट के दूर जाने वाली सब रेंज मिल जाएंगे।
अच्छा,
और इसमें फिर लाइट म्यूजिक वाले गन,
हे लाईट म्युझिकवाले गन्स आहेत ना सगळे मित्रांनो? हे ना लाईट म्युझिकवाले गन तुम्हाला स्टार्टिंगला दाखवले ते आहे सगळे. बघा, हे मोठीपासून ते लहानपासून स्टार्टिंग आहे बघा.
लाइट म्यूजिक वाले गन है, ये फ्रिस्बी गन है जिसमें से पानी वाले बॉल्स निकलते हैं, वैसा है।
अच्छा, हाँ ह्याच्यात ना हां
और इसमें बड़े मेटल कार के सेट मिल जाएंगे, ऐसे ट्रैक सेट है, ट्रेन सेट है।
मेटल कारचं ते बघा हे.
ये देखिए बड़े बड़े ट्रेन सेट आएंगे ऐसे।
अच्छा, इसका प्राइस कितना रहेगा?
ये वाला आपको नाइनटीन हंड्रेड का आएगा, उसमें थाउजेंड रुपीज़ वाले भी है, थ्री हंड्रेड टू फिफ्टी वाले भी है।
अच्छा, ओके.
इसमें हर आपको
हे म्हणजे नऊ हजारापासून ते तुम्हाला थ्री फिफ्टी तीनशे पासून तुम्हाला भेटून जाणार. हे सगळे आहेत टॅक्सवाले लावतो आपण जसं नॉर्मल तसं आहे.
ये ऐसे
आणि एक पूर्ण भारी एक सेट आहे बघा, एक मस्त सेट आहे.
ये डायनासोर थीम का है, ये कार पार्किंग थीम का है, अलग अलग ऐसे ट्रैक सेट है, ट्रेन सेट है, वो सब मिल जाएंगे।
हाँ अच्छा
और बोर्ड गेम्स में आपको हर ब्रांड का आइटम मिलेगा। स्मार्टिविटी है, लेगोज है, रत्नास है, इमेजिमैक है, सारे ब्रांड्स आपको अवेलेबल हो जाएंगे। और डाई कास्ट में जो स्केल मॉडल रहता है,
हाँ
रोल्स रॉयस के मॉडल्स है, मर्सिडीज है, पगानी है, सब मिल जाएंगे आपको इसमें। और ये तो फिलहाल डिस्प्ले का है, उसमें स्टॉक में सब हाई क्वालिटी वाले जो रहते हैं वो सब स्टॉक में भी मिल जाएंगे।
मित्रांनो बघा, मर्सिडीजपासून एक बी एम डब्ल्यूपासून सगळं काही यांच्याकडे कार आहे, फक्त डिस्प्लेला लावलं आहेत. त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल होऊन जाईल, तर तुम्हाला ते भेटून जाईल मित्रांनो. आणि इकडे ना काही पझल्सच गेम आहेत, लहान लहान मुलांचे पझल्स गेमसुद्धा खूप भेटून जाते तुम्हाला. खूप छान छान प्रकारे तुम्हाला मी दाखवतो एक एक. हे बघा, हे लहान लहान मुलांचे आहेत, खूप सारे व्हरायटीमध्ये आहेत.
झूले हैं, हैंगिंग झूले मिल जाएंगे, पालना बोलेंगे,
मित्रांनो हे बघा, यांच्याकडे ना लहान लहान मुलांचे पाळणे वगैरे सुद्धा आहेत. हे तुम्हाला इथे भेटून जातील, तुम्ही जसे ऑर्डर देणार ना तसं तुम्हाला भेटून जाणार लहान लहान मुलांचे. हे बघा, खूप सारे तुमच्याकडे म्हणजे यांच्याकडे सगळं काही गोष्टी भेटून जाणार तुम्हाला. त्याचबरोबरच
बस छोटे बच्चों की गाड़ी।
बघा बघा मित्रांनो, इकडे ना अशा गाड्यांचे मस्त असे सेट्स आहेत, खूप सुंदर सुंदर भेटून जाईल तुम्हाला. आणि कुठे काही काही असं हे लेडीजचं असं लहान मुलांचं खेळणीचं असं मेकअपचा सेट वगैरे आहे. हे बघा, नेल पॉलिश वगैरे दिसतंय. आणि हे थोडा इकडे असं आईस्क्रीमच्या ह्याच्यात असं काहीतरी मी करू शकता. बघा, एक मस्त सेट आहे, तुम्हाला लहान मुलांना मस्त भेटून जाईल. आणि इकडे काही गोष्टी आहेत अजून, हे बघा, हे गेम्स आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत इकडे अवेलेबल आहेत. आणि हे ट्रेनचा सेटअप आहे हा. बघा, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे ट्रेन सेटची. म्हणजे ट्रॅक वगैरे तुम्ही लावू शकता तुम्ही घरात नेऊन. आणि हा तुम्हाला मग दाखवला आपल्याला डायनासोरच्या सेटमध्ये आहे पूर्ण, हा एक मस्त वाटते. आणि जर लहान पाहिजे असेल बघ, कार ही ट्रॅक कार आहे, जसं इकडे दाखवले तसे सेम आहे. बघ, एक कार आहे आणि याचा सेट आहे, ट्रॅक आहे हा फुल स्पीडला धावणारी. आणि एकदमच लहानमध्ये सुद्धा आहे बघा, हे खूप सुंदर सुंदर असे बहुतेक खेळणे आहेत. आणि हा बलून टाईप आहे, फुगून आहे ना, असं ब असा फुगा फुगू शकतो, म्हणजे फाईट करू शकतो. आणि बंदुकी वगैरे अवेलेबल आहे बघा, हे हे इलेक्ट्रिकवरती आहेत आणि आवाज करणाऱ्या बंदुकी आहेत या सगळ्या. एकाच दुकानात तुम्हाला ना मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी भेटून जातात. हे बघा, हे खूप सुंदर अशा बंदुकी दिसतात आपल्याला इकडून. आता कसं आहे, हा एक सेट आहे बघा, मस्त हा एक सेट येतोय. म्हणजे लहान मुलांच्या ना खूप असं त्यांना आवडतील असं ना, इकडे खूप छान असं सेट दिलेला आहे. बघा, लेझर टाईप अशी बंदूक आहे, ही एक आहे. हे बघा, ही एक मस्त ह्याच्यात आहे. हा एक सेट आहे, हा बघा. आणि बरेचसे आहे ना, हा एक मला खूप आवडला. हे बघा, हा एक मस्त एक सेट आहे लहान मुलांचा बंदुकीचा.
आणि यातून मला गाडी जी आवडली ना लहान मुलांची, ही आवडलेली. ही इलेक्ट्रिकवर आहे, रिमोट कारवर आहे. आणि हा एक पूर्ण मस्त असा सेट आहे बघा, हे एक मस्त आहे पूर्ण इलेक्ट्रिकचं, खूप छान छान आहे. आणि आता सध्या ट्रेंडिंगला जो कार्टून चालू असतो लहान मुलांचा, त्याचा एक फोन आहे बघा, फोन टाईप काहीतरी आहे. हा एक मस्त होऊन जातो. आणि जे मगाशी आपल्याला दाखवलं मेटल कारचा सेट आहे हा, हा मस्त एक मेटल कारचा पूर्ण सेट आहे. हा खूप सुंदर सुंदर गाड्या आहेत त्याच्यात. आणि हे एक मस्त आहे बघा, लहान मुलांचा कॅशो आहे. हा कॅशो बघू श-, बघू शकतो आपण हा. आणि एका साईडला एकदम एक दीड वर्षाच्या मुलांच्या गाड्यासुद्धा आहेत. हे बघा, एक बस आहे, हा एक छोटी एक गाडी आहे ट्रेन टाईप. हे बघा पूर्ण एक सेट आहे लहान मुलांचाच आहे. आणि हे बघा एक मस्त स्पायडरमॅन आहे, आ, याची मधली बॅटरीवर बहुतेक चालू होते. आणि पाठीला बॅटमॅन पण आहे. मग अशी बॅटमॅन शोधतो, बॅटमॅन आता भेटला आपल्याला. हा एक स्पायडरमॅन आहे. आणि बघा हंग पण आपण शोधतो, हंग पण भेटला आपल्याला इकडे. हंग हे पूर्ण सुपर ते एकशे एक सेट आहे ते पूर्ण इकडे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. हे बघा एक मस्त पूर्ण सेटअप आहे, पूर्ण सुपर सुपर मॅन्स आहेत हे बघा. हे सगळे ॲव्हेंजर्स आहेत, सगळे ॲव्हेंजर्स आहेत. पूर्ण एक ॲव्हेंजर्स सेट आहे ॲव्हेंजर्स. म्हणजे लहान मुलांची एक तीन पायाची एक सायकल आहे काय बघा, ही एक परत एक सायकल आहे तीन पायांचीच. हा स्केटबोर्डसुद्धा आहे, स्केटबोर्ड आहे. हा तुम्हाला जर कॅशो वगैरे हवा असेल, गिटार आहे हा, तो तुम्हाला भेटून जाईल इकडे. आणि बघा स्केटबोर्ड सगळे इकडेच आहेत. आणि हे बघा बो एरोसचा गेम आहे हा, यांच्याकडे एक आहे. आणि लहान मुलांना तुम्हाला आ, खुर्च्या पण भेटून जातील लहान लहान मुलांच्या. आणि एक बघा एक मस्त सेटअप आहे पूर्ण हा. आणि डॉल्स भारी आहे, भारी आहे. ही जी गाडी आहे ना, ही आपल्याला आता चालू करून दाखवतोय. ही बघा बॅटरीवरती चालणारी गाडी आहे ना ही. अच्छा हे बघा हे बटन आहे ना, हे बटन दाबलं ना गाडी पुढे.
पैर रखेंगे ना, प्रेस करेंगे ना, आगे बढ़ेगा वो।
अच्छा हे जे पाय दाबला, अच्छा ह्या बटन आहे तो दा दाबला ना मुलांनी, ते गाडी पुढे जाईल.
ये डिफेक्ट पीस है, इसका दूसरा नया पीस आएगा।
हा खूप सुंदर वाटतंय. म्युझिक पण आहे त्याला, प्रत्येक गोष्टीची म्युझिक वेगवेगळी आहे.
चला. तर मित्रांनो, तुम्हाला मी बऱ्याचशा या शॉपची माहिती दिली आणि खूप सुंदर सुंदर आणि काही खेळणी तर मी तुम्हाला दाखवली नाहीत. खूप खूप सुंदर खेळणी तुम्हाला मी बोलू शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत ना मित्रांनो, नवीन नवीन बघायला भेटल्या या शॉपमध्ये मला. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, नक्की एकदा शॉपला तुम्ही व्हिजिट करा. बरेचसे लोक येत होते शॉपला व्हिजिट देत आहेत, पण थोडं थोडं लेट थांबत थांबत मला व्हिडिओ करायला लागले मित्रांनो. खूप सुंदर सुंदर आपला दादर स्टेशनलाच आहे एकदम. स्टेशनला आपलं गोल मंदिराच्या समोरच आहे मंदिर आहे, बाजूला आपली मस्जिद आहे, मस्जिदच्या बाजूला तुम्ही येऊ शकता. खूप सुंदर शॉप आहे, इथे तुम्ही व्हिजिट आहे. आणि मित्रांनो एक सांगू तुम्हाला की आपला चॅनल, आपली व्हिडिओ दाखवून तुम्ही या शॉपला आलात ना मित्रांनो, तुम्हाला त्या शॉपमध्ये डिस्काउंट दिला जाईल. जसं मी बोललो आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो शॉपचा ॲड्रेस मेन्शन केलेला आहे मी, तुम्हाला नाही कळला तर. बहुतेक लोक आपण दादर स्टेशनला येतो, आपल्या गोल मंदिरच्या इकडे, कबूतरखान्याच्या इकडे येतो. तुम्ही ए टू झेड शॉप कोणाला पण विचारू शकता. तुम्हाला प्रॉपर लोकेशन तर मी दाखवली बाहेरून, तर नक्की या शॉपला याने ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. तुम्ही ॲड्रेसच्या सहाय्यता तुम्ही येऊ शकता. तुम्हाला इकडे येण्यासाठी मित्रांनो आपल्या वरली वरलीवर तुम्हाला बस तर आहेत एकशे अठरापासून ते चोपन्न वन सिक्स्टी नाईनपासून येतच आहे. आणि दादर स्टेशनला कधी आला तुम्ही शॉपिंगला, तुम्ही त्यांना एकदा कधी या नक्की या शॉपला व्हिजिट करा. आता पण काय नाही मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याचं तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.